आज आपण बघणार आहोत खारेदाणे किंवा खारे शेंगदाणे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. चला तर मग बघूयात आपले विकत्रीसारखे घरच्या घरी अगदी खारे शेंगदाणे किंवा खारेदाणे. इथे मी घरी जे उपलब्ध आहेत ते शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. सोलापुरी शेंगदाणे, घुंगरू शेंगदाणे. शक्यतो तो घुंगरू शेंगदाणे आपल्याला घ्यायचे नाहीत, बाकी तुम्ही जे घरात उपलब्ध आहेत ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण तीन ते साडे चमचे मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडं जास्तच टाकायचं आहे. पाणी चांगलं उकळलं की त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. अगदी टाईम लावून पाच मिनिट आपल्याला फक्त शेंगदाणे उकडवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ उकडायचे नाहीत, फक्त पाच मिनिट आपल्याला टाईम लावून उकडवून घ्यायचे आहेत. पाच मिनिट झालेले आहेत. आपण शेंगदाणे काढून एका सुती कपड्यावरती टाकून घेऊयात. शेंगदाणे हलके वाळेपर्यंत आपण मीठ गरम करायला ठेवूयात. नंतरनी सुद्धा तुम्ही हे मीठ रियूज करू शकता. थंड करून एका भरणीमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही नंतरनी बेकिंग पदार्थासाठी तुम्ही हे प मीठ वापरू शकता. त्यानंतर आपण इथे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि अगदी आपल्याला पाच ते सात मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जास्तीत जास्त सात मिनिट लागतात. सात मिनिटापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाहीत, नाही तर शेंगदाणे करपू लागतात. सुरुवातीला तुम्ही बघू शकता सगळ्या शेंगदाण्याला मीठ चिटकलेलं आहे. जसं जसं शेंगदाणे भाजतील तसं तसं शेंगदाण्यावरचं मीठ निघून जातं. अगदी पाच मिनिटात तडतड आवाज यायला लागतो आणि सगळ्या शेंगदाण्यावरचं मीठ निघून जातं. सात मिनिटानंतर मी गॅस बंद केला आहे आणि हे बघा मस्त असे कुरकुरीत शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत. सात मिनिटानंतर अशा झाराच्या सहाय्याने आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळं मीठ आपलं शेंगदाण्यावरचं निघून जातं. सात मिनिटानंतर तयार झालेले आहेत आपले घरच्या घरी विकत्रीसारखे खारे शेंगदाणे. नवरात्र आलेली आहे, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि एकदाच बनवून तुम्ही डब्यामध्ये ठेवू शकता. हे बघा मस्त असे कुरकुरीत शेंगदाणे झालेले आहेत. जास्त वेळ ठेवायचे नाहीत, नाहीतर करपू शकतात. त्यानंतरनी हे अशा डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.